नमस्कार, Priya's Rasoi Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गाजराचा हलवा. आपल्याकडे हिवाळ्यात प्रत्येकाच्या घरात गाजराचा हलवा हा बनतोच. कमीत कमी दुधाचा वापर करून झटपट पद्धतीने आज आपण गाजराचा हलवा तयार करणार आहोत. चला तर मग पाहूयात यासाठी कोणकोणते साहित्य घेतले. त्यासाठी इथे आपण गाजर घेतलेले आहेत, वजनाप्रमाणे अर्धा किलो आहे. त्यामध्ये घालण्यासाठी चवीनुसार साखर घेतली आहे, 125 ग्राम खवा घेतला आहे आणि पावशेर दूध घेतलं आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. सर्वात आधी आपण गाजर आहे ते स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर गाजराचा जो पुढचा भाग आहे तो सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचा. गाजराचे पुढचा भाग कट करून झाला की गाजराचे साल काढून घेऊयात. गाजराचे साल त्यासाठी काढायचे ज्यामुळे बारीक बारीक जे मुळे आहेत ते निघून जातात आणि गाजर आहे ते स्वच्छ होते. अशा प्रकारे सर्व गाजराचे साल आहे ते काढून घेऊयात. सर्व गाजरांचे साल काढून झालेले आहेत. आता आपण गाजर आहे ते खिसणीने खिसून घेऊयात. खिसणीच्या साहाय्याने आपण गाजर आहे ते खिसून घेऊयात. आपल्या आवडीनुसार बारीक मोठ्या साईजमध्ये गाजर आहे ते खिसून घ्यायचे. राहिलेले सर्व गाजर आहेत ते आपण अशा पद्धतीने खिसून घेऊयात. घेतलेले सर्व गाजर आपले खिसून झालेले आहेत. आता आपण हलवा तयार करायला घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये आपण सर्वात आधी तूप घालून घेऊयात. इथे आपण 2 चमचे तुपाचा वापर केलेला आहे. तुपामुळे हलव्याला चवही छान येते. तूप जरा जास्तच घालायचे, त्यामुळे हलवा चवीला छान लागतो. तूप गरम झालेलं आहे. आता खिसलेलं गाजर आहे ते त्यामध्ये घालून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटांमध्ये गाजर आहे ते तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं. थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेलं दूध आहे ते घालून घेऊयात. गाजरामध्ये दूध आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स करून झालं की आता आपण त्यामध्ये घेतलेली साखर आहे ती पण घालून घेऊयात. दुधासोबत साखर पण त्यामध्ये चांगली विरघळून जाईल. साखरेचे जे प्रमाण आहे ते आपल्या गोडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर पण त्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. गाजराच्या हलव्यामध्ये आता आपण काही ड्रायफ्रूटचे काप घालून घेऊयात. आपल्याला आवडेल त्या ड्रायफ्रूटचा वापर आपण त्यामध्ये करू शकतो. आता हलव्याला एक छानशी उकळी येऊन देऊयात. हलवा आहे तो चमच्याच्या साहाय्याने मध्ये मध्ये हलवत राहायचा. जवळपास 5 ते 6 मिनिटांमध्ये हलवा आहे तो बऱ्यापैकी घट्ट होत आलेला आहे. हा जो हलवा आपण बनवत आहे तो कमीत कमी दुधाचा वापर करून तयार करत आहोत. हलवा आपला बऱ्यापैकी घट्ट होत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये घेतलेला खवा आहे तो घालून घेऊयात. इथे आपण बाजारातील खव्याचा वापर केलेला आहे. तुम्ही घरच्या घरी दूध आटून पण खवा तयार करू शकता. खवा आहे तो हलव्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. खव्यामुळे हलव्याला अप्रतिम अशी चव येते. खव्याचा वापर केल्यामुळे कमीत कमी वेळेमध्ये आपला कमी दुधाचा वापर करून गाजराचा हलवा बनवून तयार होत आहे. अजून 4 ते 5 मिनिटांसाठी हलवा आहे तो चांगला घट्ट करून घेऊयात. सर्वात शेवटी आता आपण त्यामध्ये वेलची पूड घालून घेऊयात. वेलची पूड पण त्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. अशा प्रकारे झटपट असा आपला गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे. आता आपण तो वाढायला घेऊयात.
अशा पद्धतीने गरमागरम चविष्ट असा आपला gajracha halwa बनवून तयार झालेला आहे. 10 ते 15 मिनिटांमध्ये झटपट असा gajracha halwa बनवून तयार होतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.